लो हो पण ती
कसं आहे बरं?
रगात कमी आहे. नसती
हिला रागात कमी आहे. किती पॉईंट आहे मग? दहा पॉईंट का रागात तुला कमी वाटते?
बारा ते पंधरा
बारा असं आहे, पण बारा ते पंधरा पाहिजे.
अरे सात पॉईंट मध्ये त्या मुलीची डिलिव्हरी झाली, पाच का सात पॉईंट मध्ये
त्यांच्या हिशोबाने गावातल्या कळते की.
ना डॉक्टर म्हणते ती त्याला खिचडी ते खायला कोण आले ती पोराला कानातलं करून आले. काय कानातलं काय झालं त्या कानातलं दोन बाऱ्याच
मार काय मला तर कामावर दीडशे फोन काय मी घरी बसू बापू.
घरी बसावं नाही म्हणतं तुला कामावर फोन येते ते येडे.
आणि मग मला तो माझा केस पेपर काढला का बघ किती किती तारीख दिली त्याच्या किती वेळा लोक चेक करायला.
अरे तू लय वेळा झालं तुझं नाही नाही म्हणलं तर मी आल्यापासून तुम्हाला बीपीचं सांगतो.
बघ की आता डॉक्टर मी
आणि तुला मी बीपीचं इंदापूरला चल म्हणलं,
चेक लिंबू दे.
चांगल्या डॉक्टरमध्ये इंदापूरला चल म्हणलं तुला. तुला जर कंटिन्युअली बीपी असेल तर तुला गोळी काही पण करून खावीच लागल. आणि जर गोळी जर नाही खाल्ली तर तुला मग पुढे जे काय प्रकरण होईल ते त्याला सामोरं तुला जावं लागेल. एक बाबा आपल्याला ह्यात आईच्या तिथं आपण गेलतो तिला हे करायला ऑपरेशन, तेव्हा ती भेटल्याला माणूस दारू प्यायला म्हणला की मी गोळी खात नाही.
हो हा
हा पण म्हणला की मी बी चालू करणार आहे गोळी म्हणला.
ठीक आहे.
ती हे होतं र आपण गोळ्या खायचा कटाळा करतो.
कशाला भाऊ
आता मला बी काय होतंय ती गोळ्यानं कसं
मला म्हणले की मीठ खाऊ नका त्याला.
हा मीठ आंबट तिखट
मला ते आवडतं.
खायचं नाही आवडतं तर मग त्रास होणार तुला, घाम फुटणार, चक्कर येणार, अंग थरथर कापणार, असं होणार तुला.
लिंबू कशाला खाताय मग? मीठ नाही खायचं लिंबू ती मीठ आहे.
खोकला येतो, बीपीचा खोकला येतो.
हा जी मला कोकणा बिकणा नाही काय.
हे ऐकतच नाही की
जे म्हणलं की द्यायचं
मग मग काय
ऐकत नाही ते मग
थोडं त्रास आपल्या काय आपण भोगायचो एवढा
तरी चार झालं तू
नाही.
मेथी
जिरा असते, जिरे मोहरी कढीपत्ता खायचा. प्यार का नगमा है.
काय कसं का भाऊजीला फोन
केलता की फोन उचलायला.
जेवण असं
मोजों की रवानी है जिंदगी. माझं पहिल्या त्या मला कानातलं करायचं होतं ना, त्यावेळेसच माझ्या डोक्यात आलं की त्याला ते जाड होतं का नाही, मी स्टार्टिंगचं काढल्या सगळ्यात मोठं ते करायचं होतं.
कान बारकं होतं थोडंसं.
पण ती कान बारकं ह्याच्यापेक्षा कमी पैशात होतं.
हा
परत म्हणलं नका बाया म्हणायला ह्यांनी की कमी पैशाचं काढलं म्हणून, म्हणून मी म्हणलं ना,
त्या लांबड्याचा काय उपयोग नाही.
म्हणलं बघा तुम्ही
लांबडं कवा काढते ते.
वर्षाचं झालं.
हम्म.
कवा घालतेत नाही ती सोड.
अहो त्यांनी त्यांनी वडलं लय असं वडायला.
घातल्या सहा महिन्याचं वर्षाचं घातल्यावर पाच पाच वर्षाची वस्तू पण काढायला असेल, पण ह्यानं जी होतं ना ह्याच्याकडले ह्या सोनाराकडले आपण घेतलेले ते लय पातळ तार होती, त्यांना बराबर ही केलं आपल्याला
हा लय पातळ चाल.
त्याचा तुकडा सुद्धा मला काढून दिला.
ना. पट्टे आपण बराबर पडलो या. असू द्या आता, चुकी आपली आहे होय.
आपण जातो तिथे, आपण बदल नसतो ना.
हम्म.
घ्या की भाजी घ्या. बटाटा दिलं नाही काय?
तुझे
कुठं आहे? काय दिलं?
ह्याच्यातच टाकले.
हुशार झाली.
हे आमच्या आई आबाचं हॉटेल आहे ना.
हा
चहा तर घेतला लय भारी लागतो.
हम्म.
बाळूमामाची पालखी.
पालखी आली आहे बाबा आपल्या निमगावात भंडारा.
होय. हम्म. बरोबर. मायरेला ठेव, मायरेला करी.
हो
पाऊस यायला लागला.
निमगावात चिम चिम चिम.
उपास आहे त्याला खा म्हणते. मला येड्यांना फोन करायचा होता, मी म्हणलं की फोन करायला पैसे पाठवले असते शंभर रुपये. अजून आणले असते ना, परत आव्यानं खाल्ले असते, मायरेनं खाल्ले असते.
आता तू तरी एक चालू म्हणले होते सकाळी.
आव्या पुरती म्हणजे जेव्हा आलं. आता टाइम काय झालाय? मला वाटलं लगेच येतात.
मी म्हणतो तर तिथंच खा, म्हणलं नको घरी खाऊ. बरोबर टाकलेला
तिचा रिपोर्ट घ्या गेलो. तिचा त्याला काय पुढे पुढे उतर बरं काय नव्हतं
मग त्याच्यावर सोल्युशन काय सांगितलंय?
मला नाही म्हणा ते परत त्याला मग
नंतर गाडी आल्यावर या म्हणले
फोटो काढून आणा.
फोटो काढा.
बीपी मग माझी बीपी चेक केली, तिथं भरलं एकशे सत्तर.
हम्म. मग तुझी बीपी लय वाढती या.
हम्म. मग परत
लय तिला एकशे चाळीस, एकशे तीस, दीडशे पर्यंत नॉर्मल असते, दीडशेच्या
आणि परत
गार्डनच्या चेक केली एकशे सत्तर.
हा
निमगावात परत चेक केली कट्ट्यावर सरकारी दवाखान्यात चेक केली एकशे सदुसष्ट.
एकशे सदुसष्ट, तीन पॉईंटचा फरक पडला. तिथनं परत तास गेला आमचा
परत ताकाने चेक केली तर दीडशे झालं.
दीडशे वाय.
नॉर्मल आलं.
हम्म हम्म बीपी रात्री म्हणला डॉक्टर याला
एवढं तेवढा
रात्री पण
सगळं लिहून दिले त्यांचं करायचं.
दीडशेच्या आत असली ना, दीडशेच्या आत.
दीडशे लाख नव्हते, एकशे सत्तावन्न दीडशे. आणि
होय,
मग म्हणलं माझ्या अंगात
मग तिने की तुला कंटिन्यू गोळी चालू करावी लागल.
अंगात मुलं एक सकाळच्या म्हणलं बीपी नव्हतं. थांबला की डॉक्टर निघालेला तिथं म्हणलं बरं त्यांची बीपी पाटील चेक करा बरं. गाडी उतारला.
जेवायची करत एक वाजता
हम्म.
पोराला काय सांगितलं?
त्याला औषध होती ताप आहे त्याला. ताप कमी आलता ना सकाळी औषध पाजल्यामुळे ताप कमी आलता.
औषध नेलती का दाखवा? औषध दाखवायला नेलती का त्याला?
हा
डॉक्टरने सांगितलं की ते
काय आला आकड टाकले का काय?
आजच लागलं माझ्या दाताखाली.
घराला बी चपात्या शिल्लक होत्या पाच
हम्म?
चार चपात्या.
माझ्या शेजारी तर माहिती आहे.
शुक्र शुक्रवारी गाव गाडा आहे आपला.
हम्म.
बरं गुरुवारी आला नाही शुक्रवारी आला.
गुरुवारी मिळत ठेवते
आलंच पाहिजे ताटाखाली आलं.
दाताखाली येत नाही.
काय आकड टाकलं काय बाबाने आलं?
कामाचा दबो बाजारात. हा सकाळी ठीक आहे.
गळ्यात ते आहे.
लिंबू देऊ का? हा, मला तर पुढे गेलं दिला
हा
नका चला आता झोपा.
आणि कोण तर मला कोण तर मला करते ये बरं का, उशीर झाला तर ये.
हम्म.
कुठं काम चालू आहे?
गरम पाणी.
त्यामुळे
मी सांगितले त्यांना बीपी लय वाढलाय म्हणते.
अगं,
बीपी, शुगर आणि अटॅक.
हम्म.
तुला कसं कसं करतं अटॅकचं प्रमाण तर लय वाढलंय. तू लस घेतली का कोरोनाची? तू
तीन
आणि तीन तीन रस
मी एक सुद्धा नाही,
त्याच्यामुळे आमचं म्हातारं झालं.
एक सुद्धा
आमचं दुखतं रेशीमुळं.
आईला मी एक सुद्धा नव्हती घेतली. न्यूज आलती की लस घेतल्या, कोरोनाची लस घेतलेल्या माणसाला अटॅकचं प्रमाण वाढलंय.
होय.
मग आता माणसाला अटॅकच होतोय ना.
थांबल्यावर
फिटमध्ये असं नाही तर कसं बी असं
रोगच झाला
त्याच्यावर लस निघाय पाहिजे आता.
म्हणजे थकल्यावर मग झाल्यावर पोराला घेऊन तिथं दवाखान्यापाशी बराच वेळ बसली होती ना. घ्यायची पण तर तुम्हाला सांगितलं त्या बसलेल्या बाया हा पुढं आलो नाही आपण परत तिथं उभा राहिलेले गेलेले तिथं तिथं आले त्या म्हणजे निघाल्या होत्या.
हा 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 हा
मग तिथं गाठ पडल्या म्हणजे काय झालं तुमच्या बाळाला? म्हणलं बाळा नाही काय झालं, म्हणलं दवाखान्यात आलतो म्हणलं माझ्या नवऱ्याला घेऊन. नाही म्हणली बराच वेळ तुम्ही इकडे तिकडे हिंडताय पोरगा घेऊन.
झोपला काय आता? इंजेक्शन दिलं का त्याला?
देत होते इंजेक्शन, नाही दिलं लय रडला.
चला भावा बहिणींना मस्तपैकी असा आपला आजचा बेत होता पुरी भाजी, हे कोणी पुरी आणि ते भाजी आणि ते कढी.
कडी घेते का मावशी?
बाबा बस बस.
हो.
हे सगळ्यांनी आपापले काळजी. राजाचा उपास आहे, राजा खातो खिचडी.
हा आणलं दोन डबे.
हा.
माझा सुटला उपास.
आणलं दोन डबा, हा दोन डबा खिचडी. असा उपास धरायचा असतो, तुम्हाला माहिती आहे का?
नाही, अर्धा सकाळी.
कुठं आता?
दीड डबा, दीड डबा वाढला.
हा.
असा उपास धरायचा असतो तर देव प्रसन्न प्रसन्न होतो.
मग काय,
हा.
खायचं प्यायचं, देवाचं नाव घ्यायचं.
हम्म. मग तो तसंच म्हणतो, खा प्या पण माझं नाव घ्या.
तुम्ही वशात जरी
नामस्मरण करा, नामस
मग निरंकार काढल्यावर देवाला मान्यता नाही.
खाल्लं तरी मग तू माझं नामस्मरण करा.
नामस्मरण करा.
वशात जरी खाल्लं तरी नामस्मरण करा.
हम्म.
म्हसोबा झालं, आई लक्ष्मी झालं, आई अंबाबाई झालं, मटण खाऊनच आपण पाया पडतो का नाही त्यांना?
हा.
हम्म. मग
असं आहे. बघ म्हणजे आता महादेवाला, परत त्याला हे
पण ते ताई त्याला आहे, त्यांना नाही.
त्यांना पूर्वी
चला असो.
स्वामी.
निवड आहे.
चालतं.